सुंदर असं 12 मीटरचा तुम्हाला असा घेरा तुम्हाला मिळतो चनिया चोळीमध्ये. खूप सुंदर असं मल्टी कलर मध्ये अवेलेबल आहे. पाहायला खूप छान असा वाटत आहे. ह्याची प्राइस पण अगदी पॉकेट फ्रेंडली राहणार आहे. ह्याचा घेरा बघा किती मोठा आहे, खूप सुंदर आहे, मस्त कलर कॉम्बिनेशन पण याचं खूप छान आहे. आणि आतमध्ये पण पाहिलं तुम्हाला प्रॉपर असं अस्तर दिलेलं आहे. तर हा एक बघू शकाल यंदाचा नवीन चोली पॅटर्न आलेला आहे. सुंदर असं फ्री साईज मध्ये तुम्हाला मिळतोय. तर इथे पाहू शकाल कस्टमर्स कंटिन्यू चालू आहेत. Navratri आता जसं जवळ येतेच आहे तर कस्टमर्स कंटिन्यू येतच आहेत. वरती एवढं छोटंसं दुकान आहे पण तुम्हाला भरपूर सारे व्हरायटीज ऑप्शन तुम्हाला बघायला मिळणार. मोर दॅन 60 to 70 options तुम्हाला एका स्टोअरमध्ये लेडीजसाठी मिळणार आहे. जर ऑफिसमध्ये गरबा सेलिब्रेशन आहे आणि आपल्या chaniya choli नसेल घालायची तर हा एक बेटर ऑप्शन आहे की कुर्तीवरती आपण हे डेफिनेटली वेअर करू शकतो. किती सुंदर वाटतंय बघू शकाल एक गरबा लुक साठी. तर हा यंदाचा नवीन पॅटर्न आलेला आहे. क्या प्राइस है अंकल इसका?
ये 500 रुपीज.
फक्त 500 रुपीजला तुम्हाला एवढं सुंदर मिळतं. हे जे घागरे आहेत ते फक्त तुम्हाला 500 वगैरे असे येणार आहे. हे वाले ह्याच्यामध्ये कलर तुम्हाला जे कलर पाहिजे ते कलर मिळणार आहे. सिंपल सोबर असे तुम्हाला फक्त घागरा आणि तुम्हाला दुपट्टा वेगळा पाहिजे तेही मिळणार आहे. फुल घेरा आहे ह्याचा, वाव खूप सुंदर. आणि ह्याचा कपड्याचं शाईन वगैरे होते आहे कारण का ते काच वर्क सारखे लावलेलं आहे. जे मटका असतं आपला त्याच्या पॅटर्न मधले हा डिझाईन आहे.
आरे खुशियाँ मनाओ रे, अम्बे की शान माँ गरबा रमो रे। हे।
हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुमचं माझ्या Easy Find खूप सारं स्वागत करते आहे. तर परत आपली भेट एका छान आणि नवीन व्हिडिओमध्ये होत आहे, जिथे गणपती सरता सरता आता येत आहेत का Navratri. Navratri मध्ये आपल्या सर्वांना नटाथटाला जाम आवडतं, काय तर घागरा चोली घालून गरबा खेळायला जायचा असतो आणि कुठे छान आणि रिझनेबल प्राइस मध्ये मिळणार आहे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अगदी इथे लहान मुलांपासून ते मोठ्या लोकांपर्यंत सर्वांचे इथे घागरा चोली किंवा घागरा फक्त हवा असेल तेही अवेलेबल आहे आणि भरपूर सारे व्हरायटीज मध्ये ऑप्शन्स मध्ये अवेलेबल आहे. अगदी 400 रुपयापासून ते 4-4.5 हजारापर्यंत तुम्हाला इथे घागरा चोलीच बघायला मिळणार आहे. तर खूप सुंदर व्हिडिओ होणार आहे, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर देखील करा. तर आज आपण कुठे आलो, Bhuleshwar ला आहे हे. इकडे येण्याचा मार्ग म्हणजे चर्नी रोड स्टेशन पासून पण तुम्ही येऊ शकता किंवा मग तुम्हाला CST station वरून पण जवळ पडणार आहे. ह्याच्या अपोजिटला अगदी राम मंदिर आहे आणि कबूतरखाना, Bhuleshwar चं कबूतरखाना आणि राम मंदिर खूप फेमस आहे. त्याच्या अगदी अपोजिटला तुम्हाला यायचं आहे सखीमध्ये, सॉरी श्याम सखीमध्ये यायचं आहे. खूप सुंदर व्हिडिओ राहणार आहे, तर व्हिडिओ स्टार्ट करू आणि चला बघूया या.
तर आता आपण बघणार आहोत सुंदर सुंदर chaniya choli. तर हे शॉप आहे कोणाचं? चंद्रकांत काकांचं. नमस्कार, चॅनलमध्ये भरपूर सारे स्वागत आहे. अंकल, अपने पास बच्चों से लेके सब लेडीज का भी है, राइट?
सब आइटम है।
और स्टार्टिंग प्राइस बता सकते हो?
बच्चों का आएगा आपको 400-500 से चालू होएगा कि 2000 रुपया तक आता है, लेकिन साइज के हिसाब से भाव रहता है।
अच्छा, बराबर, हाँ हाँ,
छोटा बड़ा साइज का भाव अलग अलग रहता है।
बराबर. और लेडीज का कितने से स्टार्ट है?
और लेडीज़ का है ना 800 रुपये से चालू होता है कि 5000 6000 तक मिलेगा आपको।
वाव, म्हणजे बघायला खूप मस्त वाटणार आहे. सिम्पल पण आहे आणि तुम्हाला भरलेलं पण हवे आणि भरपूर वर्षापासूनचं हे शॉप आहे. कितने साल हो अंकल शॉप?
25 साल हो गए।
25 इयर्स पासून अंकल हे शॉप रन करत आहे. तर खूप सुंदर सुंदर व्हरायटीज आणि ट्रस्टेबल आहे. खूप चांगल्या क्वालिटीचे मिळतात म्हणून आम्ही हे शूट करते आहे. ह्याच्या आधी 1-2 वर्ष पण मी शूट केलेलं होतं, चांगला रिस्पॉन्स देखील आलेला त्यांना. तर आता आपण बघायला चालू करूया. पहिले लहान मुलांचे इथे लावलेले आहे ते बघूया आपण. खूप सुंदर आहे. 24 साइज कितने साल के लिए होगा?
ये 24 साइज है ना, 5 साल 4-5 साल से चालू होता है, 4-5 साल के लड़की को होता है।
अच्छा, येस, इथे बघू शकाल पूर्ण काचवर्क वाला आहे आणि आतमध्ये देखील असं लागणार नाही आपल्या मुलीला. ब्लाऊजला पण आतमध्ये प्रॉपर असं केलेलं आहे विथ दुपट्टा आणि पूर्ण भरलेला दिलेला आहे. अंकल, इसका प्राइस क्या है?
ये आपको आएगा 850 रुपये में, 800।
850 रुपये का. ओके, खूप सुंदर आहे, मल्टी कलर आहे. ह्याच्यामध्ये पण भरपूर सारे ऑप्शन्स तुम्हाला मिळत आहे. तर इथे बघू शकाल सुंदर असं लहान मुलीचा असा पॅटर्न दिलेला आहे. सेम मध्ये तुम्हाला मम्मासाठी पाहिजे असेल, ट्विनिंग करायचं असेल तरी तुम्हाला इथे मिळणार आहे. हा पण ब्लाऊज पण बघू शकाल किती क्यूट असा ब्लाऊज तुम्हाला मिळतो आहे, सुंदर असं बेल स्लीव्ज वाला. आणि त्याच्याशिवाय दुपट्टा पण तुम्हाला असं फुल साईज लहान मुलींचा मिळतो आहे. अंकल, इसका प्राइस क्या है?
ये साइज के हिसाब से भाव रहता है समझे।
बराबर.
ये समझ लो 1200-1300 से चालू होता है, साइज के हिसाब से भाव अलग है।
चालू आहे. ह्याच्यावर गोटापट्टीचं पूर्ण काम केलेलं आहे. ते पाहिलं तर तुम्हाला सुंदर असे पॅचवर्क वाले आहेत. भरपूर सारे ह्यांच्याकडे ऑप्शन्स मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे तुम्ही वरती पाहाल तर लहान मुलींचे सुंदर असे काम केलेलं मोती वर्क, काच वर्क वाले वगैरे अवेलेबल आहे. शेडिंग बघू शकाल किती सुंदर आहे. हा पण एक 7-8 वर्षाच्या मुलीला मस्त होणारा तुम्हाला इथे मिळतो आहे. सगळ्याची वेगवेगळी डिझाईन्स तुम्हाला इथे पाहायला मिळते. हा पण एक खूप सुंदर बांधणी पॅटर्न मध्ये खाली पण असं पूर्ण लेस वर्क वाला आहे. कलर कॉम्बिनेशन वेगवेगळे तुम्हाला प्रत्येक ह्याच्यामध्ये पाहायला मिळते. हा कलर बघू शकाल ब्लू कलर आणि पूर्ण लेस वर्क वाला वगैरे दिलेला आहे. लहान मुलांच्या अगदी 500-600 पासून स्टार्टिंग आहे, पण ते पण डिपेंड सायझेस वरती आहे. त्याच्याशिवाय आपण आता सुरू करूया जे लेडीजला आपल्याला हवे असतात ना मोठे मोठे घागरे चोली, तेही तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. खूप सुंदर आहे, बघू शकाल, मस्त वाटत आहे बघायला. वाव, इसका क्या प्राइस है अंकल?
ये 800, 900, 1000 सब अलग अलग रेंज का रहता है।
येस, हे 800 रुपयापासून आपण दाखवायला चालू केलेलो आहे. ह्याचा ब्लाऊज पण बघाल तर खूप सुंदर आहे आणि मागे नॉट देखील दिलेली आहे. तुम्हाला नॉट नको असेल तर तुम्ही हुक घेऊ शकतात लावून. तर इसका ब्लाउज का साइज क्या अंकल?
ये फ्री साइज रहता है, मेजोरिटी सबको आ जाता है।
फ्री साईज होता. येस, ब्लाऊज, येस, ब्लाऊजला मेजॉरिटी सगळ्यांना येऊ शकतो असा तुम्हाला ब्लाऊज दिलेला आहे.
फिर
तर बघू शकाल खूप सुंदर इथे वाटत आहे. त्याच्याशिवाय दुपट्टा पण ह्याचा फ्रील लावलेली आहे. वन साइड ती आपण पुढे घेणार अशी ती फ्रील लावलेली आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला जवळजवळ भरपूर सारे ऑप्शन्स तुम्हाला 800 पासून चालू आहे आणि कपड्याची क्वालिटी पण अगदी छान आणि मस्त मिळते आहे. त्याच्यातल्या त्यात तुम्हाला जर पूर्ण सेट नको असेल ना तर तुम्हाला फक्त घागरा आहे तेही मिळणार आहे. अंकल, इसका क्या प्राइस है?
ये 1200 रुपये का है,
1200 रुपयाची आहे. पण तुम्हाला प्लेन घागरा पण पाहिजे असेल तेही अगदी 500 रुपयापासून स्टार्टिंग आहे. ह्याचा घेरा पण बघू शकाल ना, खूप सुंदर आहे. वा, 9 वार का, वाव.
9 वार का घेरा आता है पूरा, 9 8 मीटर आता है, मीटर के हिसाब से।
हा पण बघाल तर तुम्हाला केवढा मोठा घेरा वाटतोय बघायला. खूप खूप खूप.
आज डबल है, अजून अजून है, चलो छोड़ो,
हा, येस, हे बघू शकाल.
लाओ।
हा, आता एक्झॅक्टली कळेल आपल्याला किती सुंदर आहे बघा. खूप छान वाटतंय मला दाखवायला तुम्हाला. ह्याच्यामध्ये भरपूर सारे ऑप्शन्स आहेत बघाल तर इथे भरपूर सारे ऑप्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळत आहेत. हा बांधणीमध्ये, प्युअर बांधणीमध्ये आहे. वाव, कलर ऑप्शन्स तुम्हाला जे हवे ते कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. सिम्पल सोबर हा ब्लॅक मध्ये पण किती छान आहे. आणि इव्हन तुम्हाला फक्त घागरा असेल तर फक्त ब्लाऊज पण तुम्हाला इथे मिळणार आहे. तेही 500 रुपयापासून जे ब्लाउजेस स्टार्टिंग आहे. यंदाचा अजून एक नवीन ट्रेंड जो आलेला आहे तो दाखवते आहे मी तुम्हाला. हा बघू शकाल, जे मुलींना घालायचं असतं, किती छान वाटतंय. हा एक नवीन पॅटर्न आहे यंदाचा. बघू शकाल स्पॅगेटी टाइप्स तुम्हाला इथे अशी मिळते आहे आणि बॅक साईडला तुम्हाला नॉट दिलेली आहे. खूप सुंदर लटकन सकट है. इसमें कलर क्या है क्या अंकल?
इसमें 4-5 कलर आएगा, ग्रीन आएगा, मरून आएगा, नीचे का डिजाइन सेम रहेगा।
डिजाइन अलग है या फिर सेम रहता है? नीचे का डिजाइन सेम रहेगा. ओके, तर येस, ह्या वर्षाचा हा नवीन आयटम आहे.
ये इस टाइम का नया आइटम है,
क्या प्राइस है इसका?
वो 1200 रुपये का
1200 रुपीज अशी प्राइस आहे आणि खूप छान वाटतंय म्हणजे बघायला, दाखवायला पण मला. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर ऑप्शन, 5 ते 6 कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे अवेलेबल आहे.
एक।
जर ऑफिसमध्ये गरबा सेलिब्रेशन आहे आणि आपल्या chaniya choli नसेल घालायची तर हा एक बेटर ऑप्शन आहे की कुर्तीवरती आपण हे डेफिनेटली वेअर करू शकतो. किती सुंदर वाटतंय बघू शकाल. एक गरबा लुकसाठी तुम्हाला ऑफिसमध्ये घालून जायचं असेल किंवा टिपिकल गरबा खेळायला जायचं असेल तरी तुम्ही हे घालून तर हा यंदाचा नवीन पॅटर्न आलेला आहे.
क्या प्राइस आहे अंकल इसका?
ये 500 रुपीज.
फक्त 500 रुपीजला तुम्हाला एवढं सुंदर मिळते. त्याच्यामध्ये ऑप्शन्स अजून 2-3 ह्यांच्याकडे अवेलेबल आहे. हा देखील तुम्हाला ऑप्शन मध्ये अवेलेबल आहे. खूप सुंदर आहे लेरिया पॅटर्न मध्ये. हे नक्कीच मी तुम्हाला सांगते ना, ऑफिसमध्ये सेलिब्रेशन असेल तर नक्की घालू शकता तुम्ही. युनिक काहीतरी हवं असेल तर नक्की इकडे परचेस करू शकता. फक्त 500 रुपीजला आहे. ह्याच्यानंतर तुम्हाला अजून 1-2 पॅटर्न जे आहे ना मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्याशिवाय तुम्ही इथे बघू शकाल, हा फक्त ब्लाऊज पाहिजे असेल ना, भरलेला आहे हा ब्लाऊज पूर्ण. ही आपण फ्री साईज मध्ये आहे ब्लाऊज, खूप सुंदर आहे. इसका क्या प्राइस अंकल?
500.
फक्त 500. म्हणजे बघू शकाल पॉकेट फ्रेंडली ही व्हिडिओ आपली राहते आहे. त्याच्याशिवाय हा पूर्ण फक्त धोती आहे, खूप छान आहे.
खाली धोती.
धोतीची साईज पण फ्री साईज धोतीमध्ये तुम्हाला मिळते आहे.
फ्री फ्री.
हे जेंट्स पण घालतात का?
500. दोनों यूनिसेक्स है.
युनिसेक्स आहे हे दोन्ही, दोघं जण घालतात. ह्याच्यामध्ये कलर किती आहेत?
इसमें पांच पांच कलर आता है.
5.
व्हाइट आता है, ब्लैक आता है, रेड आता है, वो मेन कलर, फिर ब्लू.
हा, अच्छा अच्छा, मेन कलरचे जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. आणि जेंट्सने कशाला मागे राहायचं, तर जेंट्ससाठी पण सुंदर असं जॅकेट तुम्हाला मिळतं आहे.
जॅकेट आहे, कुर्ता आहे,
हा, ते केडिया म्हणतात ते.
केडिया भी आहे. आता केडिया थोडा कमी चालते, पण हा कुर्ता लय चालते.
अच्छा, हा हा, अच्छा, वा, कुर्ता पण तुम्हाला इथे मिळतोय जेंट्स साठी स्पेशल. वाव,
ओनली कुर्ता.
हा किती सुंदर आहे.
हा सगळा वर्क केलेला आहे, Embroidery वर्क आहे.
हा, बॅक साईडला बघायला तुम्हाला सुंदर असं वर्क देखील मिळत आहे. खूप युनिक आहे. हा मस्त वाटत आहे बघायला.
हा वर्क मशीन वर्क आहे.
मशीन वर्क आहे, तर खूप सुंदर असं वाटतंय बघायला. काय प्राइस आहे ह्याची आणि ह्याचे सायझेस काय मिळतील?
हा 1000 रुपीज. सगळा साईज मिळणार, L, XL, double XL, medium.
सगळे सायझेस मिळतील. येस, तर तू हा पण नक्की घेऊ शकता. 1000 रुपीज पासून आहे. इथे पाहिलं तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन्स तुम्हाला इथे मिळणार आहे. आपण सगळंच ओपन करून नाही दाखवू शकत, पण येस, जे मला आवडतं ना ते तुम्हाला नक्कीच मी दाखवू शकते आहे. हा एक पॅटर्न बघू शकाल तर खूप सुंदर आहे.
खाली घागरा आहे.
खाली घागरा आहे हा, याचा घेरा पण पाहिलं तर तुम्हाला खूप मोठा आहे. तुम्ही याच्यामध्ये ब्लाऊज मिसमॅच करून, दुपट्टा मिसमॅच करून घालू शकता. खूप ट्रेंड आहे त्याचा देखील.
हा नवीन आयटम आहे.
हा पण एक नवीन आहे पॅटर्न, काहीतरी वेगळा बघायचं असलं नक्की इकडे येऊन तुम्ही परचेस करू शकता. अजून तुम्हाला मी दाखवते आहे पुढे जाऊन. इथे पाहतो तुम्हाला ब्लॅक आणि व्हाईट मध्ये पण तुम्हाला भरपूर सारे असे ऑप्शन्स तुम्हाला मिळत आहेत. ब्लॅक मध्ये पण हा पण पाहिला तर खूप सुंदर आहे. इकडे पण सिक्वेन्सचं काम केलेलं आहे. ह्याचा ब्लाऊज खूप युनिक आहे. हा ह्याचा ब्लाऊज तुम्ही पाहाल तर खूप सुंदर आहे. हँड्सला पण पूर्ण असं वर्क केलेलं आहे. 3-4 हजाराच्या रेंजला तुम्हाला हे असे जे आहे ते येऊ शकतात. ह्याचा दुपट्टा पण पूर्ण भरलेला आहे ब्लॅक वाल्याचा. पाहाल तर तुम्हाला हा दुपट्टा पण पूर्ण वर्क वाला आहे. हा खूप सुंदर पॅटर्न आहे. 3-4 हजाराच्या रेंजला तुम्हाला मिळणार आहे. ह्याच्यावरती पण व्हाईट मध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन्स जे आहेत ना ते इथे मिळणार आहे.
इधर है.
वाव, हा पण बघाल तर खूप सुंदर आहे बघा. ह्याचा घेरा बघा किती मोठा आहे, ह्याचा घेरा बघा किती मोठा आहे, खूप सुंदर आहे, मस्त कलर कॉम्बिनेशन पण याचा खूप छान आहे. आणि आतमध्ये पण पाहिलं तुम्हाला प्रॉपर असं अस्तर दिलेलं आहे. ह्याचा ब्लाऊज पण खूप युनिक आहे, हाताला पण पूर्ण असं वर्क केलेलं आहे, डिझाईन पॅटर्न बघू शकाल हाताला पूर्ण. तर आता मोठ्यांमध्ये पण तुम्हाला सिंपल हवे असतील ना तर ते बघू शकाल. हे जे घागरे आहेत ते फक्त तुम्हाला 500 वगैरे असे येणार आहे हे वाले. ह्याच्यामध्ये कलर तुम्हाला जे कलर पाहिजे ते कलर मिळणार आहे. सिंपल सोबर असे तुम्हाला फक्त घागरा आणि तुम्हाला दुपट्टा वेगळा पाहिजे तेही मिळणार आहे. त्याच्याशिवाय जे बाहेर पॅटर्न लावले आहेत ना तेही बघू शकाल, खूप छान छान आहेत. वाव, हा पण बघू शकाल पटोला प्रिंट मध्ये आहे. हा पूर्ण काचवर्क मोराचा आहे, डिझाईन है. अंकल ये पैटर्न को क्या बोलते हैं?
ये कच्ची वर्क है,
कच्ची वर्क, येस कच्ची वर्क. मला तो शब्द कधीपासून सुचत नव्हता. कच्ची वर्क, येस.
फुल घेरा है.
फुल घेरा आहे ह्याचा. वाव, खूप सुंदर. आणि ह्याचा कपड्याचा शाईन वगैरे होते आहे, कारण का ते काच वर्क सारखे लावलेलं आहे. त्याच्याशिवाय इथे अजून एक नवीन पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतो आहे, जे मटका असतं आपला त्याच्या पॅटर्न मधले हा डिझाईन आहे. म्हणजे युनिकनेस ना काकांच्या शॉपमध्ये भरपूर सारे अवेलेबल आहे. त्याच्याशिवाय इथे पाहिलं तर तुम्हाला हा एक शेडिंग मध्ये मिळतो लेहरिया पॅटर्न मधला कच्ची वर्क. हा पण एक बघू शकाल तर सिंपल सोबर असं मस्त वाटतं. अगदी वेगवेगळं हवं असेल. हा लटकन पॅटर्न मधला हा पण एक छान आहे, बघू शकाल. हा थोडा वजनाला हेवी आहे, कारण का हे बघू शकाल खूप सुंदर असं पॅटर्न दिलेलं आहे. प्रत्येक ह्याला लटकन दिलेले आहे, जेणेकरून नाचताना आपलं ते हलणार आहे लटकन. भरपूर सुंदर ऑप्शन आहे, अजून बघूया या. तर इथे तुम्हाला सुंदर असं केडिया पॅटर्न मध्ये तुम्हाला वेगळं काहीतरी लेहरिया पॅटर्न मध्ये धोती आणि टॉप मिळतो आहे. हे तुम्हाला लहान मुलांमध्ये पण अवेलेबल आहे आणि मोठ्यांमध्ये पण अवेलेबल आहे. 1000 रुपीज ऑनवर्ड ह्याची प्राइस रेंज स्टार्टिंग आहे. खूप सुंदर कॉन्सेप्ट मध्ये हे देखील आलेलं आहे. सो काय मग तुम्हाला आवडलं चनिया चोळीमध्ये तुम्हाला 50 ते 60 प्रकार नाही दाखवू शकत, पण यास ह्यांच्याकडे 50 ते 60 प्रकार ह्यांच्याकडे चनिया चोळीमध्ये आहे. घागरा आहे, जेंट्ससाठी भरपूर सारे ऑप्शन्स आहे, लहान मुलांसाठी आहे, फक्त ब्लाउजेस आहे. छोटंसं शॉप आहे पण भरपूर सारं फुल पॅकेजमध्ये तुम्हाला मिळत आहे. खूप सुंदर व्हिडिओ राहिलेली आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा लवकर, ह्याच्यासाठीच बनवलेली आहे कारण का तुम्हाला इकडे खरेदी करा तेव्हा टाइम देखील मिळेल. तर व्हिडिओला लाईक देखील करा, शेअर देखील करा, सबस्क्राईब पण करा माझ्या चॅनलला अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. पण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.